अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
तीन पाणी जुगार अड्ड्यावर छापा टाकलेल्या गुन्ह्यातील अटक कारवाई टाळण्यासाठी सत्तर हजार रुपयांची लाच स्वीकारताना हुपरी पोलिसांच्या एका पंटरला लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. कारवाईची कुणकुण लागताच लाचेची मागणी करणारा पोलीस फरार झाला आहे. पट्टणकोडोली येथे आज शनिवारी ही कारवाई केली. रणजित बिरांजे राहणार पट्टणकोडोली असे लाच स्वीकारणाऱ्या पंटरचे तर संदेश शेटे असे लाचेची मागणी करणाऱ्या पोलिसाचे नाव असून त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
याबाबतची माहिती अशी, संशयित पोलीस संदेश शेटे याने आपल्या सहकाऱ्याच्या मदतीने गुरुवारी येथील गट क्रमांक नऊशे पंचवीस अतिक्रमित पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या तीन पाणी जुगार अड्ड्यावर छापा टाकला होता. त्याचवेळी तिथे गांजा सदृश अंमली पदार्थही मोठ्या प्रमाणामध्ये आढळून आल्याचे बोलले जात आहे. या कारवाईतून सुटका करावयाची असेल तर एक लाख रुपयांची लाच देण्याची मागणी संशयित पोलीस संदेश शेटे यांनी तक्रारदाराकडे केली होती. शेवटी सत्तर हजार रुपयांवर तोडगा निघाला. लाचेतील पैसे पंटर रणजित बिरांजे यांच्याकडे देण्यास संशयित संदेश शेटे याने सांगितले.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.